नमस्कार, Max Kisanमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मी संतोष सोनवणे. आज राष्ट्रीय शेतकरी दिवस आहे आणि ह्या दिवसाला खूप महत्त्व आहे. शेतकरी दिवस दिवसभर राबराब करतो. खरा जगाचा पोशिंदा जर म्हटलं तर शेतकरी आहे. ते अनेक अडचणीतनं आपली शेती फुलवत असतात, त्याचं उत्पन्न घेत असतात आणि लोकांचं, संपूर्ण जगाचं पोट भरत असतात. शेतकरी हा महत्त्वाचा घटक आहे. नेमकं या घटकाला शेतकरी नेमकं काय वाटतं? आज शेतकरी दिवस आहे. आपण आपल्याबरोबर संपूर्ण जवळजवळ बघितलं तर सगळे तरुण शेतकरी आहेत आणि ह्या तरुण शेतकरी आधुनिक शेतीकडे वळलेला आहे आणि या तरुण शेतकऱ्यांसंदर्भात त्यांच्या नेमके काय अपेक्षा आहेत, आपण त्यांच्याकडे जाणून घ्या. नमस्कार, Max Kisanमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार.
आज शेतकरी दिवस आहे.
हो.
काय तुमच्या भावना आहेत? नेमकं शेती म्हणून तुम्ही काय पिकवत असतात आणि कशा प्रकारे तुम्हाला अडचणींचा सामना करावा लागतो आणि तरी तुम्ही खूप आनंदाने शेती करत असता?
माझं नाव शशांक महाजन. किसानचा मुलगा असून खूप म्हणजे खूप चांगलं वाटत आहे की कारण शेतकरी म्हटलं म्हणजे खूप हे आहे. शेती खूप चांगली आहे ना. आता आमच्याकडे केळी पिकवतो आम्ही, केळी, मका, हळद. तर खूप हे करावं लागतं, म्हणजे खूप अडचणी येतात, तरी पण आम्ही काही हे नाही करत. तर शेती म्हटलं म्हणजे खूप चांगलंही आहे.
काय काय उत्पन्न घेत असतात तुम्ही म्हणजे आणि काय अडचणी सामना करावा लागतो? परवडतं का? कारण परत बाजारात आणणं आणि परत तुम्हाला शेतीत राब राब राबणं, काय कशा प्रकारे तुम्हाला कशमकश करावं लागते?
खूप तर करावं लागतं, केव्हा अडचणी पण येतात, नाही येतात. खूप कठीणाई हे करावं लागते, कारण केव्हा का क्लायमेट वगैरे हे होते मोसमच्या. पण चांगलं आहे का शेती म्हणजे खूप चांगली आहे, पीक करायला काही हे नाही.
निश्चित शेती खूप चांगली शेती केली पाहिजे. काही लोक जे शेतीपासून दूर जातात, तरुण जर बघितलं शेतीकडे वळत नाहीये. नेमकं आपण जे बघितलं की तरुण शेतकरी आलेले आहेत. तरुण शेतकरी नेमकं शेतीमध्ये नवीन आधुनिक तंत्रज्ञान घेऊन शेती करण्याची त्यांची उर्मी आहे. आज शेतकरी दिवस आहे, काय वाटतं तुम्हाला? शेती बरेच जण शेतीपासून दूर चालले आहेत, पण मात्र शेतीपासून दूर घेणं चांगलं आहे की वाईट आहे की तरुणांनी पुढे आलं पाहिजे?
नाही, तरुणांनी पुढे आलंच पाहिजे, कारण आता आधुनिक तंत्रज्ञान त्याच्यामुळे आपण बऱ्याच अडचणींना मात करू शकतो. पण त्याच्यानंतरही काही प्रॉब्लेम आहेत, जसं क्लायमेट चेंज हा खूप मोठा प्रॉब्लेम पुढे येणार आहे. आताही त्याचा परिणाम होतोच आहे. पण आधुनिक तंत्रज्ञानाने ह्या सर्व गोष्टींवर मात करता येऊ शकतं. काही मायक्रो मॅनेजमेंट लेवलवर आपण मॅनेजमेंट शिकायला पाहिजे. स्किल लेबर आहे. सरकारकडनं काही अपेक्षा आहेत, जसे रिसर्च सेंटर पाहिजे. सरकार आणि एक ग्रीन झोन किंवा ग्रीन कॉरिडॉर डेव्हलप करण्याच्या दृष्टीने शेतरस्ते, वीज पुरवठा वाढवणे, ग्राउंड लेटर वॉटर प्रॉब्लेम अशा लेवलला प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे छोटे छोटे स्टॉप डॅम वाढवणे, मोठे मेगा रिचार्ज प्रोजेक्ट आणणे हे सरकारकडनं अपेक्षित आहे. आणि आता आपण जे रोटेशन आम्ही जे मी बुऱ्हाणपूर च्या एरियामध्ये आम्ही बघतो की आम्ही रोटेशन पद्धतीने शेती करतो.
शेती.
तर प्रत्येक क्रॉपमध्ये काही ना काही अडचण आहेच. पण आता केळी म्हटल्यावर त्याच्यात मायक्रो मॅनेजमेंट खूप करावं लागतं. जे लेटेस्ट टेक्नॉलॉजी आहे ते यूज करण्याची तयारी आमची असते. पण असं अडचण अशी आहे की प्रत्येक टेक्नॉलॉजी हे कंझ्युमर फ्रेंडली नसतेच. म्हणजे सुरुवातीला खूप महाग असते, सबसिडी सरकारकडनं सबसिडी नसते. तर तेवढा जेवढा पाहिजे तेवढा वापर आम्हाला करता येत नाही. जर तो करता आला तर नक्कीच जितक्या काही अडचणी आहेत त्यातल्या जास्तीत जास्त अडचणीवर आपण मात करू शकतो.
शेती म्हटलं का खूप सगळे लोक खूप अडचणी दाखवतात जनरली. तुम्ही तरुण आहात, खरंच शेती अडचणीची आहे की त्याला त्या अडचण स्वीकारून नवीन मार्ग काढावा लागेल?
खरं म्हणजे प्रत्येक गोष्टीला अडचणच असते. कोणताच जॉब जगात असा नाही आहे की त्याला अडचण नाही आहे. तर अडचण वेगवेगळ्या प्रकारची असते. शेतीमध्ये पण तसंच आहे. सध्या शेतीवर सरकारचं लक्ष कमी असल्यामुळे आपल्याला अडचणीवर मात करताना थोडासा प्रॉब्लेम होतो आहे. आणि तरुण हा वर्ग लाईफस्टाईल चेंज झाल्यामुळे किंवा सिटीचा ओढ असल्यामुळे तो थोडासा दुरावला जातो आहे शेतीपासून. पण एक जर आपण चांगलं प्रोडक्शन त्यातनं घेऊ शकतो तर आपली पारंपरिक शेती सोडून आपल्याला दुसरा व्यवसाय करण्याचं काही त्याच्यात मला तथ्य वाटत नाही. जर आपण आपलं पारंपरिक शेतीवरच तेवढंच पॅकेज आपण इथे घेऊ शकतो तर मग आपण आपल्या आपल्या पारंपरिक शेतीकडेच वळलं पाहिजे आणि आधुनिक जे उपाय आहे ते यूज करून आपण पुढे गेलं पाहिजे. म्हणजे तरुणांनी पुढाकार घेतला पाहिजे. ते जर तरुणच मागे जातील तर मग पुढे कसं होणार?
खूप महत्वाचं वाक्य बोललात, तरुणांनी पुढाकार घेतला पाहिजे, कारण तरुणांनी शेतीसाठी पुढे आलं पाहिजे. काय म्हणाल तुम्ही, आज शेतकरी दिवस आहे, तरुण हाँ.
हिंदी बोलो. हिंदी हिंदी बोलो सर, मराठी नहीं आती.
हाँ, kisan दिन है आज, तो क्या आपको लगता है कितना इम्पोर्टेंट है kisan दिन और आप यंग खेती करते हो, कैसा लगता है आपको?
सर, पहले तो kisan दिन है आज। आज बहुत बड़ा दिन है सर किसानों के लिए सर। और किसानों की बात की जाए सर, तो kisan सर देश का अन्नदाता है सर. kisan पूरी मतलब अर्थव्यवस्था की एक मेन वो है। बट उसके बाद भी सर मतलब गवर्नमेंट वगैरह किसानों पे ध्यान नहीं दे रही है। और जो छोटी छोटी हमको मतलब जो योजनाओं से kisan को लाभ मिल सकता है उस पर मतलब गवर्नमेंट ध्यान दे तो kisan और आगे बढ़ सकता है सर. और इसके बाद सर यदि kisan यदि सही तरीके से खेती करे सर, तो खेती करने में ही सर उसको इतना प्रॉफिट हो जाएगा कि उसको और कोई मतलब बाहर कोई दूसरे जॉब की या दूसरे कोई काम की ज़रूरत नहीं पड़ेगी सर उसको.
हम्म.
मतलब खेती मतलब मेरे हिसाब से खेती मतलब एक तरह से बहुत बढ़िया व्यवसाय है और बढ़िया मतलब kisan के हिसाब से बहुत बढ़िया वो है सर, मतलब आय के लिए बहुत बढ़िया साधन है सर खेती.
अच्छा, kisan म्हणजे शेती हा व्यवसाय खूप चांगला आहे, सरकारने लक्ष दिलं पाहिजे. काय म्हणाल तुम्ही, जे तरुण आहात, तुम्ही शेती करतात, किती एकर शेती आहे तुमच्याकडे आणि शेतीकडे वळलं पाहिजे का तरुणांनी? कारण बरेच लोक शहरी भागाकडे जातात शेतीकडे, बरेच जण तरुण जर बघितलं की तरुण कंटाळा करतात.
योग्य आहे काही?
सर, ॲक्च्युअल माझा काय आहे, माझा व्यवसाय आहे आणि माझं कृषी केंद्र आहे. तर माझ्याकडे शेती कमी आहे, पण कसं आहे, माझ्या शेतकऱ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन जो आहे ना, तो वेगळ्या पद्धतीचा आहे. तर मला हेच म्हणायचं आहे साहेब, की शेती जे आहे ना सर, शेती म्हटलं तर शेतीसारखा उद्योग कुठलाच नाही माझ्या मते. कारण मी प्रत्येक फील्डमध्ये बघतो, आमच्यामध्ये सुद्धा लॉस आहे, नफा नुकसान, त्याच्यानंतर भरपूर काही गोष्टी राहतात. शेतकऱ्याचा लॉस होतो असं त्या त्या त्यात दुसरं काही नाही, पण शेती शिवाय काही हे नाही. आणि शेवटी शेतकरी जो आहे जगाचा पोशिंदा आहे आणि शेतकऱ्या शेती सगळ्यात महत्त्वाचं आहे.
शेती सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि शेती ही केली पाहिजे तरुणांनी. काय वाटतं तुम्हाला, तुम्ही तरुण आहात, तुम्ही काय शेतीमध्ये म्हणजे तुम्ही सध्या IT engineer आहात असं कळलं, तरी पण तुम्ही शेती करताय.
हो. ॲक्चुअलमध्ये कसं आहे, लॉकडाऊनमुळे आम्ही घरी आलो. आधी शेती नाही करायची आम्ही, पण लॉकडाऊनमध्ये घरी आलो तेव्हा आम्हाला कळलं की शेतीशिवाय पर्याय नाही आहे. जॉब पण उद्या जाऊ शकतो. तर आम्ही शेती स्टार्ट केली. आणि शेतीचा असा एक्सपिरियन्स आहे की सिटीमध्ये राहण्यापेक्षा शेतीत कसं आहे, तो सुकून वाटते की आपलं आपलं घर आहे, आपलं गाव आहे, आपण राहू शकतो इथे. आणि एवढा वेळ कधी दिला नाही आम्ही, कारण एज्युकेशनमध्ये पण होतो तर शेती कधी केली नाही. त्याच्यानंतर जॉबला गेलो. आम्हाला कधी वाटलं पण नव्हतं की आम्ही 2 वर्ष घरी राहू. त्या 2 वर्षामध्ये आम्हाला खूप शिकायला भेटलं. पप्पांचा एक्सपिरियन्स होता हे ते. तर मला आता असं वाटतं मी वर्क फ्रॉम होम असल्यामुळे मी शेती करतो. सॅटर्डे संडे फुल शेतीमध्ये जातो, शेती करतो व्यवस्थित. आणि कंपनी बोलवते कधी, कंपनीला पण जातो. पण छान वाटते गावाकडे आणि शेतीला प्रमोट करायला पाहिजे. आणि कसं आहे की गव्हर्नमेंटने काही थोडी सबसिडी आणि काही ते दिलं पाहिजे.
तरुण शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगणार? का बरं तरुण जे आहेत ते सगळ्या नवी आता सगळ्या शहरी कल्चरमध्ये वाढलेले आहे. तरुणांना, कारण तुम्ही IT engineer आहात, नंतर तुम्हाला वर्क फ्रॉम होम, तुम्ही अमेरिकेत जाणार आहात असं तुमच्या मित्रांकडनं मला कळलं. नेमकं तरुणांसाठी तुम्ही काय सांगाल की शेतीकडे वळलं पाहिजे, कारण सगळे शेतीपेक्षा दुसरीकडे वळतात?
नाही नाही, 100% शेती आपला व्यवसाय, शेती आहे तर शेती करायलाच हवी. असं नाही आहे की तुम्ही जॉबच्या मागे जाणार तर जॉबच सर्वे करणार. शेती करायला पाहिजे आणि तरुण मुलांनी तर केलीच पाहिजे. शेती उत्तम आहे म्हणजे.
शेती उत्तम आहे, तरुणांनी शेती केली पाहिजे असं सगळ्या तरुणांचं म्हणणं आहे. शेती जर केली तर त्याचा फायदा सुद्धा आहे आणि कोरोना काळामध्ये जर बघितलं की शेतीने जे आपल्याला वाचवलं हे मात्र ते तितकं सत्य आहे. आज शेतकरी दिवस आहे आणि शेतकरी दिवसामध्ये जर तरुण शेतकरी हे पुन्हा एकदा शेतीकडे वळतं, हे एक आशादायक चित्र आहे. शेतकरी दिवसानिमित्त एवढंच आपण म्हणू शकतो आणि तरुणांनी ह्या शेतीकडे वळलं पाहिजे. शेतीमध्ये उत्पन्न चांगलं निघतं, समाधान आहे. जर तुम्ही समाधान सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि ज्यावेळेस आपण उत्पन्न घेतो, उत्पादन आधुनिकतेची जोड देऊन पारंपरिक आणि आधुनिकतेची जोड जर दिली तर शेतीचं उत्पादन चांगलं होऊ शकतं.
समाधान.
तरुणांनी शेतीकडे वळलं पाहिजे असंच या तरुण शेतकऱ्यांना वाटतंय. पाहत राहा Max Kisan.